नमस्कार मित्रांनो, Technical Gopal Patil या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत. तर गेल्या मागील 10 ते 12 दिवसापासून magel tyala solar krushi pump योजनेच्या पोर्टलवरती एकही वेंडर दिसत नव्हता, कारण की ज्या कंपन्या आलेल्या होत्या त्यांचा जो कोटा होता तो पूर्णपणे संपलेला होता. आणि आज magel tyala solar krushi pump योजनेमध्ये एक नवीन कंपनी ॲड झालेली आहे. तर ती कंपनी कशी आहे, काय आहे, संपूर्ण माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. ती व्हिडिओ पूर्ण बघा. पण तुम्ही जर अजूनपर्यंत आपल्या Technical Gopal Patil या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. तर magel tyala solar krushi pump योजनेमध्ये आपल्या बऱ्याच शेतकरी मित्रांनी अर्ज केलेले आहे, पेमेंट देखील केलेलं आहे, परंतु बाकीच्या शेतकऱ्यांना जे वेंडर सिलेक्शनचा ऑप्शन आहे अजूनपर्यंत आलेलं नाही. आणि बाकीच्या शेतकऱ्यांना वेंडर सिलेक्शनचा ऑप्शन आलेलं होतं, परंतु एकही वेंडर magel tyala solar krushi pump योजनेच्या पोर्टलवरती दिसत नव्हते. तर आज एक नवीन कंपनी ॲड झालेली, ती कंपनी कोणती तर मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगतो. तर मित्रांनो, आताच magel tyala solar krushi pump योजनेच्या पोर्टलवरती एक कंपनी ॲड झाली, ती म्हणजे Sirius solar energy system private limited. ही कंपनी आता magel tyala solar krushi pump योजनेमध्ये ॲड झालेली आहे. तर तुम्हाला जर अजूनपर्यंत आपल्या शेतकरी मित्रांनी कंपनी सिलेक्ट करायचं बाकी असेल तर त्यांनी लवकरात लवकर करा. परंतु ही जी कंपनी आहे मित्रांनो, ही कंपनी नवीनच आलेली आहे magel tyala solar krushi pump योजनेमध्ये. तर मित्रांनो, ही जी Sirius solar energy system private limited ही जी कंपनी आहे ही हैदराबादमधली कंपनी आहे आणि ती आता magel tyala solar krushi pump योजनेमध्ये ॲड झालेली आहे. आणि ही जी कंपनी आता आपल्या शेतकरी मित्रांना जे मटेरियल आहे, सोलर प्लेट आहे, पाईप आहे, हे कोणत्या कंपनीचं देणार आहे, तर परंतु अशी अजूनपर्यंत आपल्याजवळ माहिती आलेली नाही. त्यामुळे जेव्हा आमच्याकडे तर तो पंप बसलेला नाही, जेव्हा कधी आमच्याकडे तो पंप आला तर मी तुम्हाला त्याची माहिती 100% देण्याचा प्रयत्न करेन. आणि ही जी कंपनी मित्रांनो, ही जी आपल्या रोडवरती जे लाईट असतात ते लाईट सोलर लाईट बनवण्याचं काम ही कंपनी करते. परंतु आता magel tyala solar krushi pump योजनेमध्ये ही कंपनी ॲड झालेली आहे. तर आता आपल्या शेतकरी मित्रांना ते मटेरियल आहे ते कोणतं देणार आहे याकडे आपलं लक्ष राहील. त्यामुळे आणि मित्रांनो, जर तुम्ही अजूनपर्यंत शेतकरी ओळखपत्र हे काढलेलं नसेल तर नक्की लवकरात लवकर काढून घ्या, जेणेकरून जे येणाऱ्या शासकीय योजना असतील त्यांचा तुम्हाला लाभ लवकरात लवकर मिळेल. आणि तुम्ही जर आपल्या चॅनल नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि आपल्या व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद मित्रांनो.